पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणी अडचणीत आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारमधून बाहेर पडून सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली होती, असा खळबळजनक दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार तथा विधान परिषदेतील माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. अजित पवार यांच्या या टोकाच्या भूमिकेमुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पवार पितापुत्रांना वाचवत आहेत, असे ते म्हणालेत. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या पुण्यातील कथित भूखंड घोटाळ्यामुळे राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. दानवे म्हणाले की, शरद पवारांनी या प्रकरणी दिलेली प्रतिक्रिया अत्यंत बोलकी आहे. पार्थ पवारांना कसे वाचवले हे फडणवीसांनाच विचारा, असे ते म्हणाले. यासंबंधी वर्षावर मुख्यमंत्री शासकीय निवासस्थान या ठिकाणी मोठ्या घडामोडी घडल्या. माझ्या माहितीनुसार त्या दिवशी वर्षावर झालेल्या बैठकीत अजित पवारांनी त्वेषाने बाहेर पडून बाहेरून सरकारला पाठिंबा देतो अशी भूमिका घेतली होती. ते पुढे म्हणाले, पुण्यातील भूखंड घोटाळा हा भाजपनेच बाहेर काढला. आता त्यांच्याकडूनच अजित पवार व पार्थ पवार यांना वाचवले जात आहे. अंबादास दानवे यांनी ज्या बैठकीला बैठकीचा संदर्भ देऊन अजित पवार पवार सत्तेबाहेर पडणार असल्याचे विधान केले आहे, त्या बैठकीला आपण स्वतः हजर होतो, असे तिथे कोणताही प्रकार घडलेला नाही. दानवे हे खोटे बोलत आहेत, असा खुलासा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.